narmadehar. मी प्रमोद माणिकराव ठाकरे, राहणार मंगरूळ, तालुका तुळजापूर, ही माझी जन्मभूमी. मी एकोणीसशे एकोणऐंशीला शाळा सोडली व मी पंढरपूर येथे आमचे नातेवाईक यांच्याकडे डेअरीमध्ये सेवा पा डेअरीमध्ये सेवा केली व तिथून रोज मी पांडुरंगाच्या नित्य दर्शनाला जायचे. तसेच मी दूध दूध डेअरीमध्ये माझ्या आमच्या नातेवाईकाकडे मी दहा वर्ष सेवा करून तिथून मी पुढील प्रवासाला सुरुवात केली. मी दोन हजार तेरामध्ये त्यानंतर मी पाच वर्षे सज्जनगड येथे सेवा करून पाच वर्षे गाणगापूर येथे सेवा केली व त्यानंतर मी पंढरपूर येथे मठामध्ये दहा वर्षे माधुकरी चालवायची सेवा केली व दोन हजार तेरापासून मी नर्मदा प्रदक्षिणाला सुरुवात केली व त्याच्यामध्ये मी दोन हजार तेरापासून नर्मदेला सुरुवात केल्यानंतर दोन हजार चोवीसपर्यंत आज माझ्या दहा प्रदक्षिणा पूर्ण झाल्या. मी पायी प्रदक्षिणा केल्या, त्यामध्ये मला नर्मदेचा सहवास चांगला मिळाला व त्या प्रवासामध्ये मला आनंद, मानसिक स्वास्थ्य मिळाले व प्रत्येक आश्रमामध्ये मला सेवा करण्याची संधी मिळाली व सर्वांच्या तेथील साधुसंतांचा फार मोठा आशीर्वाद मला मिळाला. माणसानी आयुष्यामध्ये एकदा तरी येऊन नर्मदा प्रदक्षिणा करावी. चौदा वेळा चारधाम, सात वेळा गंगासागर व नर्मदा परिक्रमेचे फळ हे फार मोठे आहे. तिथे दक्षिण तट हा पितृतट मानला जातो, उत्तर तट हा देवतट मानला जातो. तेथे तेथील वातावरण तेथील वातावरण तेथील आध्यात्मिक आध्यात्मिकची जोड हे फार मोठे सुंदर आहे.